हाय फ्रेंड, नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. सकाळचे वाजले 7:30. तर चला, आमचं कामं चालू आहे. तर कामं म्हणजे तनुच्या पप्पांची आंघोळ झाली, ते करता आहे देवपूजा. आणि इथे चाललं आहे माझा स्वयंपाक. स्वयंपाकात बघा मी लावलं आहे कुकर. कुकर लावून झाले आणि तिकडे घोटेल वांग्याची भाजी केली आहे. इथे आहे चपात्या आणि आता मुलं पण झोपलेले आहे. हे बघा, ते घोटेल वांग्याची भाजी होती आहे आणि इथे चपात्या झाले माझे आणि इथे कुकर लावला वरण भाताचा. हिमांशी झोपलेला आहे, तनिष्का पण झोपलेली आहे. तनुच्या पप्पांचं चाललंय देवपूजा. आज उशीर झाला, उशीर झाला, मग मी आज आंघोळच केली नाही. आता म्हटलं आंघोळ करा. आता 8 वाजता मला जायचं आहे कामाला, म्हणून मी आंघोळ करते आता आणि मग बाकीचे काम नंतर करणार आहे. भांडे वगैरे सगळं ठेवून देणार आहे. आणि इतकं गरम होते, वरच्या टाकीचं पाणी तर खूप गरम झाले. मी काय केलं, रात्रीच गार पाण्याची बकेट भरून ठेवली. रात्रभर बाहेर राहिल्यावर मग ते वरचं पाणी तापत नाही, मग तापतं, म्हणून घरातलं गार पाणी होतं ते बकेटमधलं, त्याच्यानेच आंघोळ करायची. तर चला तर मित्रांनो, बाकीचं ब्लॉग नंतर बनवते. मला होते आहे उशीर. आंघोळ झाली की चहा पाणी करायचं आणि मग बाकीच्या कामाला पळायचं.
हा मित्रांनो, आत्ता आम्ही जेवायला बसतोय. तनिष्काची आत्ता आंघोळ झाली 11:30ला.
मग तू उशिरा उठली का?
बघा मग काय.
आमची तनिष्काची लई मज्जा आहे मित्रांनो, लई उशिरा उठते.
आता तिला मम्मी चपाती चोरून देते.
हा, तर चला तर मित्रांनो, नाही, वरणसोबत.
कशासोबत? दुधासोबत का वरणासोबत?
तर मित्रांनो, मी आत्ताशी आली कामावरून. इतकं गरम होत होतं गॅस काय गॅस जवळ आणि घामाच्या धारा आणि मला तर तिथे चक्कर आली मित्रांनो. हे बघा, चक्कर आल्यावर बघा चेतानी बोट सुद्धा कापले गेलं. तिथे मी बँडेज लावली होते.
डोळे बंद करून काम करतात ना हे लोक.
बँडेज लावली आहे. फ्रीजमध्ये ठेवते ब्रेड आहे. तर बघा, आता सकाळपासून तिने ब्रेड पाहिलं नाही आणि आत्ता बघतीये.
सकाळपासून उठली कधी? आत्ता तर उठली ती.
उठली आणि बाहेर खेळायला गेली. हिमांशीने पण नाश्ता नाही केला, कुणीच काही केलं नाही. तर आता मित्रांनो, मी ह्यांना जेवायला वाढते. तनिष्काला देते वरणपोळी आधी आणि तिथे केलं तर मी वांग्याची घोटलेली भाजी आपले खानदेश पद्धतीने, तर लई आवडती. इथे आहे वरण, हे आहे हिमांशूचं ताट, हे आहे माझं, हे तनिष्काचं. तनिष्काला वरणपोळी चुरून द्यायची मित्रांनो. तर या मित्रांनो, तुम्ही पण जेवायला.